हो का मैत्रिणी, आम्ही इथं पालखीत गेलेलो गावामध्ये आणि हा व्हिडिओ मम्मीनेच काढलाय, कारण मी शाळेत होते. आणि
मी गेलते पालखीला त्यावेळेस काढलाय व्हिडिओ थोडा, म्हणजे तुम्हाला दाखवावं संतराज महाराजांची पालखी आमच्या गावामध्ये आलेली, ते दाखवावं म्हणून काढलाय व्हिडिओ. काय तर आजी पण आहे, आजी पण आलती.
हा ही आजी,
नको आजीला वाटलं असं नको जायला, पण काय वर्षात नाही एकदाच लोक जातात एवढ्या दिवस संघ. हे आमच्याच गाव इथले आहेत शेजारच्या.
अशी पालखी. आणि मी शाळेतच होते तेव्हा, मग पुढचा व्हिडिओ मी काढलाय.
आता का ते अंजली दोन बोट करते, ही इशू आहे, पण शिवची वर्ग मैत्रीण आहे. का हसते कशी.
हा
हे सगळे आमच्या इथलीच आहे ती.
इशू. हा आणि
अशी आमच्या इथं पालखी ते गर्दी नसते जास्त, कारण गावातलीच लोक असतात आणि जवळूनच पालखी येते ना, त्यामुळे लय पब्लिक पण नाही जमा होत. मग पुढं जाईल तसं जाईल तसं जास्त जमा होत्यात, त्यामुळे गर्दी बिर्दी काय नसते एवढी.
हा आणि आजचा मुक्काम इथं आहे.
संतराज या महाराजांनी शाळेच्या मुली आहेत.
हो का इथं आता इथनं मी व्हिडिओ काढते.
आता इथं दीदी व्हिडिओ काढायला लावलं, आम्ही जेवण करत असतो. दीदीला म्हणलं तू थोडा काढा घे, पालखीचा रथ आहे हे.
हा आणि इकडं असे
आणि अशी इकडं शाळेतल्या मुली शाळेतनं चालत्यात बरोबर, मुलींना पण या म्हणतात.
जेवलो होतो आम्ही.
ह्यांचं जेवण झालं ते लवकरच गेलं त्या पालखी साडेनऊ वाजताच येते गावात, साडे अकरा वाजता जाते ना, त्यामुळं हे काय मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, इथं सप्ताह बसलेला तुम्हाला सोडलेला व्हिडिओत.
हा इकडं मंदिर आहे, इथंच सप्ताह असायचा. तो का तिथं पालखी थांबलेली समोर.
काय तर पालखी गर्दी नसते एवढी काय जास्त, गेलं की लगेच दर्शन घ्यायचं की लगेच यायचं.
हा ते हंडा कशाचा असतो?
हंडा काय माहिती बाई कशाचा असतो, मला पण नाही सांगता येत.
नाही तो पैशाचा नाहीये.
पैशाचा हंडा पालखीत असतो, त्याला लॉक आहे, खाली पण एक आहे.
आणि तो साईडला एक होता.
चांगलं वाटतं जाणारे लोक जात्या तरी जाताना नाही आम्ही थांबलो एवढा वेळ, लगेच आलो त्यामुळं.
प्रसन्न वाटत. आता आतमध्ये ना माझ्या मैत्रिणी म्हणत होत्या, अगं चल काय करते, चल काय करते. म्हणलं थांब दोन मिनिटात आले. हो काय आतमध्ये मंदिर आहे, त्यात काय काय आहे? विठ्ठल रखुमाई गणपती.
विठ्ठल रुक्मिणी आहे, राम लक्ष्मण सीता आहे आणि गणपती आहे. पहिल्यांदा गणपती, मग विठ्ठल रुक्मिणी आणि मग राम लक्ष्मण सीता.
नाही शेवट गणपती आहे. हो काय इथं.
हा काही इथं आंबाबाईची परडी पण असते पालखीच्या वारीत.
हम्म
बघा देव प्रत्येक देव येताना.
एकाच दिवसासाठी असं गाजा वाजवत.
हो का इकडं आज काय बनवायचं चाललंय, आज काय देत चाललंय?
पप्पांसाठी बनवती साबुदाण्याचे वडे.
साबुदाण्याचं वडं. पप्पांना खायची इच्छा झालती म्हणून साबुदाण्याचे वडे बनवायचे चाललेत आज संध्याकाळच्याला. आणि वडापाव पाव पण आणलेत आणि बटाटे पण सोलून ठेवलेत. मग वडापाव आणि नुसतं साबुदाण्याचे वडे.
आज मस्त चमचमीत बेत आहे सगळं.
पप्पांना म्हणावं दूध घालून या, दूध गाडी आलेली आहे.
आजी भाजी झाली.
इथं चालले साबुदाण्याचे वडे. असे वडे बनवायचेत. खाऊ वाटलं की करायचं खायचं.
मम्मी एक ताटली देते का वरची?
दिवसभर कुठं खायला आणि करायला वेळ असतो, काम कामच चालतं ना. आणि संध्याकाळचं आपलं बनवायचं आणि खायचं जे खाऊ वाटेल ते.
हम्म एक ताटली देते का वरची? हा तडतडतय
तेल वाजतंय. कसं साबुदाण्याच्या वड्या बनवायच्या
कसे झाले नक्की सांगा.
आमच्या आपल्या साध्या सोप्या पद्धतीने
खाऊशी वाटलीच करायची त्याला काय.
खायचं. कोणाचं काय तर कोणाचं काय. शिवला खायचं आहे वडापाव. म्हणजे हॉटेलमधला तर खातो, पण घरी बनवलेलं जरा वेगळंच ना, हॉटेलमधलं आणूस्तवर.
हा
म्हणून आम्ही आपलं घरीच बनवायचं आज ठरवलंय.
असं बनवायचं. आणि आज आमच्या गावामध्ये होती पालखी,
त्याचं पण थोडंसं तुम्हाला शूट करून आणलंय. श्री संत राज महाराजांची पालखी आमच्या गावातून ज जाते ना, मग आम्ही गेलतो सकाळी जरा वेळ, मग थोडं घेतले.
तुम्हाला तेवढंच दाखवले दोन मिनिटाचं.
आणि मी पण गेल तुळस घेतलेली डोक्यावर, त्या शॉर्ट व्हिडिओ कसं भाजलेत, पण जास्त झाला जरा, आता फिक्क भाजते.
नाही असंच बस की त्याला काय होतंय. नाही एवढं भासत.
हम्म. इथं दीदीचा चाललाय कारभार साबुदाण्याचं वडं.
हम्म, तर अच्छा है.
तिला आवडतात, करायला बी आवडतात, खायला बी आवडतात. दोन दोन सोड की, तेल भरपूर आहे. आज ही रीत नवीन बेत आहे. आता तुम्हाला सगळं आता पालख्या माघारी आल्या ना, मग अख्ख्या देवांना निवद नारळ करतात, मग तुम्हाला अख्खी गावातले देव दाखवू एक दिवशी, त्याचाच व्हिडिओ येईल. पालखीचा पण बघा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर.
हा आता काय हम्म दाखवलंय पहिल्यांदीच
आम्ही कसं काय व्हिडिओ काढलाय ते. हो ना, पहिल्यांदाच दाखवलाय.
म्हणलं.
आपलं आता एक हजार सबस्क्रायबर पण पूर्ण होत आल्यात तुमच्या सपोर्टमुळे. असं सपोर्ट करत जा.
तुमच्या तुम्ही तर असाच सपोर्ट करा.
हो ना, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
एकच शब्द आला.
आपला चॅनेल मॉनिटायझेशन झाला तर तुम्हाला आम्ही पाहायला भेटू. एकतर आमच्या इथं कोणच व्हिडिओ काढत नाही, आम्ही काढतो, त्यामुळं बाहेरचं जास्त नाही शूट काढत.
ती पालखीला पण तोंडाकडे बघायला लागले, व्हिडिओ काढत होतो तर आपण.
हा ना, कारण काढ कोणाचा चॅनेल आहे आमच्या अख्ख्या गावात, मग आम्ही चॅनेल खोलला आहे. मग तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
हा
आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला भरपूर सपोर्ट करा, कारण व्हिडिओ मॉनिटायझेशन नाही झाला तर आम्ही सोडून देऊ, मग तुम्हाला बघायला नाही भेटायचं, मग आमचं मन नाही होणार ना, मूड नाही येणार.
आणि रोजच्या रोज लाईक करत जा. हा खरंय.
शिवराज मारतोय बाहेर उड्या.
मग काय
इकडं चालेल साबुदाण्याचे वडे बनवायचे.
एक झालाय भाजून.
इकडं पचाय वेळ लागतो ना, आम्ही फुल गॅसवर लगेच बसतो, पण साडेनऊ, साडे दहा, अकरा, साडे अकरा, तीन तास असते.
किती दोन ते किती मिनिटं ते किती वेळ असते पालखी आपल्या गावामध्ये? हा.
साडे अकराला जाते, पण रानात काम चालेल त्यामुळे जास्तपर्यंत नाही थांबलो, आपलं दर्शन घेतलं ना आलो. मग मी गेलते की एक वर्ष सुप्याच्या तिथपर्यंत अलीकडं घालवाय जरा पालखी आता जाणार आहे.
साडेआठ पावणे नऊ ला येते. आम्हाला सुप जवळ आहे, तुम्ही म्हणता सुप सुप काय.
हा सोपा जवळ आहे आम्हाला, केडगाव चौफुला सोपा, तालुका आहे दौंड.
पुसेगाव
पुसेगावला भानोबाची यात्रा, तेव्हा एक दोनच व्हिडिओ सोडलेले, त्यामुळे तुम्हाला नव्हतं एवढं, आणि परत बंद केलं आणि परत चालू केलं जानेवारीपासून, त्यामुळे तुम्हाला नाही दाखवता आला. आता ह्या वर्षी नक्की दाखवू डिसेंबरची यात्रा कशी असते ती.
लय भारी असते.
हम्म.
आमच्या गावच्या यात्रेपेक्षा त्या यात्रेला आम्ही लय हे करतो.
लय मोठी ती यात्रा मोठी असते. आता असं जाताना पण पालखी माघारी जाताना संतराज महाराजांची पालखी येताना आमच्या पडवीतून गेली, आता जाताना कुशेगावमधून जाईल.
कोणार साबण का?
हा नाही, कुशेगावला तुझं हे असतं ना, कीर्तन असतं ना संध्याकाळचं, पालखी मुक्कामाला असते कुशेगावला.
म्हणजे असते होय.
हा माघारी जाताना जाणार लोक गेली खुश. वारकरीन ती नालती चला म्हणायचे मला पण, चला ताई तुम्ही पण चला. म्हटलं कशाचं आमचं जमतंय अजून, ले पिल्लं आपले लेकरं लहान लहान.
आणि एक आजोबा होते, त्यांना मागच्या वर्षी मी टेटस ठेवायला शिकवलेलं.
लय त्यांना बरोबर आठवण आली. म्हटलं तुमच्या दिदीचं मला लय आठवण येते, दिदी शाळेत गेली काय मला टेटस ठेवायला शिकवलं, वर्ष झालं रात्री आलोय वारीला.
असं आजोबांच्याच वयाचं होतं.
हो का, म्हणलं मला तुमच्या दिदीची आठवण येते. आणि हा आमचा हिरा आला. हिरा बघा जीन्स टॉप शर्ट घालून गेलता गावात. चाललंय ना, थांब ना.
थांब होऊ दे.
हो, दमाने घे, तुझी काय घाई नाही.
हो का आजी आली आता इथं.
ए,
असं होतं का ते थापाय मागतोय आता वड वड थापायला काय पोरगी आहे का तू? स्वयंपाक शिकाय पोरांना नाही शिकायचा, पोरांना पोरांचीच कामं करायची.
पलट ना इकडून.
आज दिदीनं दिवसभर रानात काम केलंय.
हम्म, ती नसतं खायचं.
तिखट असतं ते खायचं नसतं बाबू. कसं वड आपलं चाललेत. म्हटलं वडं तळून घ्यायचं,
असं आहे आपलं वड.
अरे बाबा आले बाहेर.
शिवला खायचं आहे वडापाव. मग बाजार आणला भाजीपाला जरा, कोथिंबीर आणि इथं भेंडी आता ठेवलाय भरून.
बरोबर आहे का? बाकीचा ठेवल्या आतमध्ये.
आता हे निसायचं काम आहे ते घेतलंय आजीनं आमचा स्वयंपाक असतोवर.
हम्म. आणि असं चाललंय, अजून वडापाव व्हायचा आहे.
हम्म, अजून वडापाव व्हायचा आहे आता.
अगं तिकडं पाव ठेवले.
वा वाज आठ वाजून गेलेत. आता आम्हाला वडापाव होता होता की होईल. आज काय व्हिडिओ लय मोठा नाही, मग आजचा काहीतरी चार मिनिटाचा सकाळचा होता ना,
दोनच मिनिटाचा आहे, अजून थोडा काढू म्हणजे तुम्ही सपोर्ट.
दोनच आहे, सात आठ मिनिटाचा तरी तुम्हाला बघायला भेटेल.
हा,
असे आमच्याचा बेत कसा आहे ते नक्की कमेंट करून सांगा.
आणि आजीचं काय म्हणणं आहे थोडंसं ऐका.
जाऊ दे मग, उद्या खाऊ वाटलं ना तर खायचं. आपल्याला कोण म्हणणार आहे आयतं करून खाणार की घालणार आहे. आपल्याला जे खाऊ वाटेल ते करून खायचं आपण.
आजीच काय म्हणणे, आजीला आवडतच नाही, खायला आवडतं, करायला नाही आवडत.
आजीला आमच्या करायला नाही आवडत, खायला आवडतं. अशी सासू कोणाकोणाच्या ते मला नक्की कमेंट करून सांग.
हा. मला ती करायचं लय कटाळा येतो.
कंटाळा येतो.
करायचा कसला कंटाळा मला तर खायला.
नाही करता कोण देणार आहे आयतं.
खायला.
हो
आजीला पहिल्यापासूनच छंद नाही करायचा.
बाबू आता इकडे करायचं नाही छंद.
हम्म सोड हळूच सोडते आता, एवढं मोठ्यानं तेल येईल ना अंगावर.
सोडू काय तर
घर पण नाही सारावलं आता, बरेच दिवस झाले. आता उद्या गायांकडे जायला लागेल कारण आता खुरपून झालंय.
मी पण तुला एखाद्या दिवशी पालखीला लावेल, एखाद्या वर्षी
मग आता दीदीची काय इच्छा आहे, काय आहे, काय करशील
तुला एखाद्या वर्षी पालखीला लावेल.
तू? होय तू करणार का पंधरा दिवस घरचं गारा धारा धुरा सगळं?
हा, म्हणजे दहावी झाल्यावर लगेच नाही. काय तीन तानी म्हणत आला.
काय आला आमचा हिरा.
ती लय गुणी बाळ आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर
काय करा,
लाईक करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करून सांगा आमच्या इथली पालखी कशी वाटली ती, बटा साबुदाणा वडा कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा.
कोण असेल तर सबस्क्राईब करा.
बाय बाय कर शिव.
Bye bye
Bye bye. दीदीचा हात भरलाय. आजी बाय.
आजी, बाय आजी, बाय बाय.
ओके आजी बाय बाय म्हणायचं, आजी बाय म्हणली.
आज देवपूजा नाही.